नमस्कार, स्वागत आहे आपले Gyanbhoomi Marathi चॅनलवर. आज आपण बघणार आहोत हायड्रोपोनिक पद्धतीने मशरूम कसे घरी लावायचे.
होय, हायड्रोपोनिक पद्धत म्हणजे भविष्यातील शेती. चला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला काय काय साहित्य लागेल? ऑयस्टर मशरूम स्पॉन, कोकोपीट किंवा वर्मिक्युलाइट, एक पारदर्शक प्लास्टिकचे पात्र, स्प्रे बाटली आणि हायड्रोपॉनिक द्रव खत. सर्व साहित्य ऑनलाईन किंवा शेती दुकानात उपलब्ध आहे. पहिली पायरी, कोकोपीट पाण्यात चांगले भिजवा आणि नंतर अतिरिक्त पाणी काढून टाका. आता या ओल्या कोकोपीटमध्ये मशरूम स्पॉन मिसळा. 1 किलो कोकोपीटसाठी सुमारे 200 ग्रॅम स्पॉन पुरेसे आहे. हे मिश्रण पात्रात भरा आणि हलकासा दाब द्या. आता महत्त्वाचे वातावरण सेटिंग. तापमान 20 ते 25 अंश सेल्सिअस, आर्द्रता 80-90%. पात्रावर पारदर्शक प्लास्टिकची पिशवी घालून ही आर्द्रता राखता येते. दररोज एकदा स्प्रे करून ओलावा राखा. सूर्यप्रकाश थेट नको, अंधुक प्रकाश पुरेसा. 20-25 दिवसात आपल्याला पहिली उगवण दिसेल. मशरूम जेव्हा पूर्ण आकाराचे झाले तेव्हा मुळाजवळ कापून काढा. एका उगवणीनंतर पात्र पुन्हा स्प्रे करा आणि 10-15 दिवसात दुसरी उगवण मिळेल. बाजारपेठेतील मागणी प्रचंड. मशरूमची किंमत 300 ते 500 रुपये प्रति किलो. स्थानिक बाजार, रेस्टॉरंट किंवा ऑनलाईन विक्री करू शकता. लक्षात ठेवा, स्वच्छतेवर भर द्या. रोगग्रस्त भाग लगेच काढून टाका.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आपले प्रश्न कमेंटमध्ये विचारा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.